हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे तांदळाची भाकरी आणि कोलबीचं कालवण. तर चला मग बनवायला सुरुवात करते. कोलबीच्या कालवणासाठी कोलबी घेतले. कोलबीला मी आला लसूणची पेस्ट, लिंबाचा रस आणि मीठ घालून अर्धा तास अगोदर ठेवलेलं होतं. त्याचबरोबर मी तांदळाच्या भाकरीसाठी तांद तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. लाल तिखट मसाला घेतलेला आहे, हळदी, धने पावडर, लसूण आणि मीठ. त्याचबरोबर घेतलेलं आहे वाटण, खोबरं, कांदा, टोमॅटो. दुसरी वस्तू ॲड करते कोकमाची फोडं. तर हे सर्व वस्तू घेतलेले आहे. वाटण वाटून घेते. आता हे वाटण झालेलं आहे. वाटून फोडणीची तयारी करते. कढाई घेतले, कढाईमध्ये तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर लसूण घालायचे. लसूण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्याचबरोबर मी भाकरीसाठी तव्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर पाणी गरम होतंय. लसूण तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आता फोडणीला लाल तिखट मसाला घालायचा आहे. अगदी सोपी रेसिपी आहे कोलबीचं कालवणची. अगोदर पण मी एक रेसिपी टाकली होती, आता ही परत दुसरी रेसिपी बनवते. धने पावडर, मसाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता हे वाटलेलं वाटण तेलामध्ये घालायचं. बाकी सर्व घालते, कोकम आणि मीठ. आता याला थोडा वेळ मसाल्याला शिजवायला ठेवायचे गॅसवरती. मसाला शिजेपर्यंत भाकरीची तयारी करते. आता हे पाणी गरम झालेलं आहे. पाणी आता काढून घेते. पिठामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गरम पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. तो थोडा थंड करायला ठेवायचे पीठ. हे जे मी भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे ते सात आठ भाकऱ्या बसतील तेवढं घेतलेलं आहे पीठ. आता थोडं थंड पाणी घेऊन पीठ मळायचं आहे. आता पीठ मळून घेते पटापट.
आता हे पीठ सुद्धा मी मळून घेतलेलं आहे. छानपैकी पीठ मळून घेतलंय. आता वाटण शिजले का नाही बघूया. वाटण छानपैकी शिजलेलं आहे. आता ही कोलबी यामध्ये घालून घेते वाटणामध्ये. आता कोलबीला दहा पंधरा मिनिटं शिजवायला ठेवायचे. दहा पंधरा मिनिटं कोलबी शिजवायला घेते, शिजवायला ठेवते. आता पटापट भाकऱ्या भाजून घेते मी कोलबीचं कालवण शिजेपर्यंत. गॅस फास्ट करून ठेवायचं आहे. तसं करून मी पटापट भाकऱ्या भाजून घेते. कालवण झाले की नाही बघूया. कोलबी शिजले की नाही ते. कोलबी आता शिजायला आले. पाणी गरम करायला ठेवलंय रस्सा करायसाठी. त्याआधी थोडंसं पाणी वाटण्याच्या भांड्यामध्ये घालून पाणी काढून घेते.
आता हे पाणी गरम झालेलं आहे. कालवण बनवायचं. तेवढंच पाणी वापरणार आहे जेवढं मला कालवण बनवायचं आहे. छानपैकी कलर आलाय कालवणला. आता हे झाकण मारून ठेवते. याला पंधरा वीस मिनिटं शिजवायला ठेवायचं. भाकरी सुद्धा छानपैकी फुललेली आहे. त्याला काढून घ्यायचे. असं करून मी पटापट भाकऱ्या भाजून घेते. आता ही शेवटची भाकरी होती. आता भाकरी सुद्धा झालेली आहे. कालवण बघूया. कालवण पण छानपैकी झालेलं आहे. कलर सुद्धा छानपैकी आलेला आहे कालवणाचा. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते.
आता या भाकऱ्या सुद्धा झालेल्या आहेत. कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे. तर अशा पद्धतीने झालेली आहे कोलबीचा रस्सा आणि तांदळाची भाकरी. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.